दरम्यान jalgaon जिल्ह्यातील पाचोराजवळ झालेल्या रेल्वे अपघातात आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाला असून 15 पेक्षा अधिक प्रवासी हे जखमी आहेत. याच ठिकाणाहून ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
jalgaon जिल्ह्यातील परधाडे माहेजी रेल्वे स्थानकादरम्यान झालेल्या रेल्वेच्या अपघातामध्ये खरं तर प्रामुख्याने वडगाव येथील ग्रामस्थ जे आहेत ते सर्वात पहिले या ठिकाणी मदत कार्यासाठी धावले होते. आपल्यासोबत या गावातील ग्रामस्थ आहेत. काका, काय सांगणार, कशी तुम्हाला या अपघाताची माहिती मिळाली आणि काय नेमकी त्या ठिकाणची परिस्थिती होती?
4:30 वाजता गाडी उभी राहिली नदीच्या पुलावर. वडगाव खुर्द वडगाव खुर्द प्रगणे पाचोरा या गावाच्या नदीजवळ गाडी उभी राहिली. तिथे कल्लोळ ऐकायला आला आणि गावातले सर्व पोरं, तरुण, म्हातारे जे असतील नसतील ते सर्व तिथपर्यंत पोहोचले आणि त्यांनी बघितलं तोपर्यंत ते प्रेतं उचलतात तोपर्यंत दुसऱ्याकडनं ट्रॅक आला, त्याच्यात बाकी चिरडले गेले.
खरं तर ही जे दोन गाड्या आहेत त्यामध्ये पुष्पक एक्सप्रेस असेल किंवा कर्नाटका एक्सप्रेस असेल, यामध्ये जे प्रवासी होते खरं तर पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची जी अफवा जी पसरली होती आणि त्यानंतर खरं तर अनेक प्रवासी ते ट्रॅकवर कुदले होते.
कर्नाटक.
असं म्हटलं जातं की बाजूला नदीसुद्धा आहे, कोणती नदी आहे आणि कशा पद्धतीने खरं तर जीव वाचवण्याच्या प्रयत्नात प्रवासी या ठिकाणी कुदल्याची माहिती आहे.
ते आम्ही शेतात काम करत असताना शेतात ट्रॅक जेव्हा ट्रेन थांबली जळगावकडनं येणारी मुंबई साईडला जाणारी, तिच्यात आग लागली होती. तिथं लोकांना काही दिसत नव्हतं, नुसता धूर होता. म्हणजे आपण ते फायरचं हे म्हणतो ना, त्या बाटल्याने आग विझवण्यात आली. आग ही जास्त मोठी नव्हती, सांगण्यात गाडीतून मोठी नव्हती. एक शेंगदाण्यावाल्याने सांगितलं होतं की आग लागली, मग त्याने बघितलं की आग लागली म्हणून त्याने लगेच ते विझवलं. लोकांनी काय केलं, ते आपलं धूर जास्त झाला, धूर जास्त झाला म्हणजे लोकांनी चेन खेचली. चेन खेचतात बाकीचे ट्रेन स्लो होतात, खाली उतरले. खाली उतरता उतरता तिकडनं पुष्पक एक्सप्रेसनं उतरले ते, तिकडनं बेंगलोर एक्सप्रेस येत होता, तो स्पीडमध्ये होता आणि समोर टर्न आहे मोठा, टर्न असल्यामुळे समोर दिसले नाही, ते डायरेक्ट उतरतात की बे चिरडले गेले.
जबरदस्त हलकल्लोळ त्या ठिकाणी माजलेला होता आणि आजूबाजूच्या सर्व गावांकडून म्हणजे आजूबाजूचे खेडे आहेत त्या खेड्यावरची प्रचंड गर्दी त्या ठिकाणी झाली आणि म्हणजे प्रत्यक्षात तिथे पाहिल्यानंतर अक्षरशः आपल्यासुद्धा अंगावर काटे येत होते की परिस्थिती अगदी भयावह होती. आणि असं पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की मला तर असं वाटायला लागलं की आपल्याला झोप लागेल की नाही. प्रत्यक्षात तिथे जर बघितल्यानंतर अशा प्रकारची परिस्थिती समोर त्या ठिकाणी होती.
नक्कीच खरं तर हे होते आपल्यासोबत वडगावचे ग्रामस्थ. ज्या पद्धतीने या अपघातानंतर जे आहे सर्वात प्रथम वडगावचे ग्रामस्थ जे आहेत हे बचाव कार्यासाठी धावले होते. खरं तर वडगावपासून अवघ्या काही अंतरावरती हा अपघात झालेला होता, त्यामुळे ग्रामस्थांना माहिती मिळताच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी तातडीने बचाव कार्य केलं, प्रशासनाला माहिती दिली. Joshi, NDTV Marathi, Jalgaon.